क्रिकेटप्रमाणेच राजकारणातही अनिश्चितता असते, कधी कोण बाजी पलटेल सांगता येत नाही, असे मत मंत्री भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केले. poladpur तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष निलेशदादा कोळसकर आणि त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने शिवसेनेत दाखल झाले. देवळे पंचक्रोशीत शिवसेनेची ताकद वाढली असून विरोधकांची स्थिती कमकुवत झाली आहे. देवळे ते जांभुळवाडी रस्त्याच्या भूमिपूजन सोहळ्यात कोळसकर यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. यावेळी भरतशेठ गोगावले, तालुका प्रमुख निलेश अहिरे, सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे तसेच अनेक शिवसेना पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गोगावले म्हणाले की तुकारामबुवा केसरकर यांचाही शिवसेना प्रवेश झाल्याने विरोधकांना आता जागा मिळणार नाही. चंद्रकांत कळंबे यांनी तालुक्याने भरतशेठ यांना 6000 मताधिक्य देऊन मंत्रिपद मिळवून दिल्याचे नमूद केले. देवळे धरणाचे 87 कोटींचे काम पुन्हा नव्याने सुरू करण्यात आले आहे. निलेशदादा कोळसकर म्हणाले की भरतशेठ गोगावले यांचे काम विरोधक असतानाही प्रभावी वाटत होते, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला आहे. यावेळी चित्रेवाडी, जांभूळवाडी, करंजे, फासेवाडी आदी गावांतील शेकडो नागरिकांनी शिवसेनेत प्रवेश केला. याशिवाय 10वी परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा व खेळाडूंचा सत्कारही करण्यात आला.